नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मुंबई स्पेशल streetfood कसं करायचं हे बघणार आहोत. अर्थातच पावभाजी कशी करायची हे बघायचं आहे. पावभाजी करायची म्हटलं की खूप सारा पसारा होतो, पण आज आपण पसारा न करताच अगदी पंधरा मिनिटातच कुकरमध्ये आज आपण पावभाजी करणार आहोत. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण प्रमाण बघणार आहोत ते चार ते पाच लोकांसाठी. तर इथे मी आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन मोठ्या साईजचे कांदे परतून घ्यायचे आहेत. कांद्याला छान सोनेरी रंग होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला गेला ना तर पावभाजी गोडूस लागत नाही. तर आपल्याला इथे मसाला तयार करायचा आहे. इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, बीट घेतलेला आहे थोडासा आणि इथे मी आलं आणि लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्येच मी आता इथे काश्मीरी लाल मसाला घातलेला आहे एक चमचा. तर तुम्ही बघू शकताय बघा छान असा कलर आलेला आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये बीटसुद्धा घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काश्मीरी मसालासुद्धा घातलेला आहे. एकदमसुद्धा बारीक करायची गरज लागणार नाही, थोडं जाडसर असेल ना तरीही चालेल. तर इथे आता आपला कांदासुद्धा छान परतून झालेला आहे आणि ह्या स्टेजला आपण जो मिक्सरमधून मसाला वाटून घेतला होता तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे कलर बघा किती छान दिसत आहे, बघा मस्त दिसत आहे एकदम. त्यामुळे पावभाजीला अजून एक्स्ट्रा वेगळा कलर टाकायची काहीच गरज लागत नाही. आपण बीट आणि काश्मीरी मसाला वापरला याच्यामुळे. हा मसाला छान असा शिजू द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी झाकण ठेवून दिलेलं आहे. इथे कुकरचं झाकण मी थोडं क्रॉसला असं लावून ठेवलेलं आहे बघा. तेल सुटेपर्यंत आपण ह्या मसाल्याला छान परतून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं तर आपला मसाला इथे तयार झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तर इथे मी बारीक कट केलेला गाजर घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी बटाटा घेतलेला आहे बारीक कट करून, शिमला मिरची घालायची आहे आणि इथे आपण आता फ्लावरही बारीक कट करून घातलेला आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे दोन ते तीन वांगी होती, त्यामुळे ती पण मी बारीक कट करून घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आता pavbhajimasala घातलेला आहे मी दोन चमचे आणि इथे आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीची क्वांटिटी किंवा तुम्हाला जी भाजी आवडत असेल ती याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कोणतीही भाजी याच्यामध्ये ॲड करता येऊ शकते. आता याच्यामध्ये आपल्याला ताजे मटर मी इथे एक वाटी घातलेले आहेत. आता भरपूर प्रमाणामध्ये मटर आलेले आहेत, तर याच्यामध्ये मी मटरसुद्धा ॲड केलेले आहेत.
आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला याच्या आपल्याला चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ना एकदा पावभाजी करून बघा, अगदी झटपट आणि पटकन होते. तर आपल्याला आता इथे पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत आणि पाच शिट्या इथे आपल्या झालेल्या आहेत. भाज्या कुकरमध्ये घालण्याच्या आधी आपण खूप छान अशा बारीक करून घेतल्या होत्या, त्यामुळे मॅश पण खूप छान झाले बघा. अगदी भाजी छान अशी एकजीव झालेली आहे. पण मॅशरच्या साहाय्याने आपण एकदा ह्याला प्रेस करून घ्यायचं बघा, एकदम छान असं छान घट्ट होते बघा ही मस्त एकदम. तर तुम्ही बघू शकता बघा मॅशरने इथे मी मॅश करून घेतलेली आहे, त्यामुळे पावभाजी एकदम मस्त स्ट्रीट फूडसारखी एकदम पावभाजी आपल्या घरच्या घरी तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा आणि झटपट ही तयार होते. तुम्ही सर्व साहित्याचं मॅश करून घेतलेलं आहे आणि पावभाजी तर आपली तयार झालेली आहे. आता एकतीस डिसेंबरसुद्धा जवळ आलेला आहे, त्यामुळे तुम्ही पावभाजीचा बेत नक्कीच करू शकता आणि पटकनही तयार होते. कुकरमध्ये जर करायची झाली तर आपली पावभाजी पंधरा मिनिटात तयार होते. या पावभाजीला आणखीनच छान चव येण्यासाठी इथे आपण दोन चमचे बटर मिक्स करणार आहोत. बटरमुळे ना पावभाजी आणखीनच जास्ती टेस्टी लागते आणि वरून आपल्याला छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त एकदम पाव बरोबर झणझणीत अशी पावभाजी आपली इथेही तयार झालेली आहे. जास्त प्रमाणात जर तुम्हाला करायची असेल तरीसुद्धा आपण कुकरमध्ये ही पावभाजी सहजरित्या करू शकतो. तर अशा पद्धतीने आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे. गरमागरम भाजी आणि सोबतच मस्त गरमागरम पाव नक्कीच एन्जॉय करा. तर तुम्हाला झटपट कुकरमध्ये पंधरा मिनिटात तयार होणारी पावभाजी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.